हा नमस्कार, मी पंजाब डख बोलतो. आजचा हवामान अंदाज
हं. हो.
आज आहे 13 सप्टेंबर 2025.
25. हं.
तर आज काय होणार आहे, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, पुणे
हं. हो.
ह्या पट्ट्यामध्ये काय होणार, जोराचा पाऊस पडणार आहे आज, म्हणजे लातूर, धाराशिव.
हं.
आणि त्याच्यानंतर मग हे पाऊस काय होणार पुन्हा आज अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, नांदेड, परभणी या जिल्ह्यात काय होणार, जोरात राहणार आहे.
हं. हं.
पण हे पाऊस समजा आज 13 पासून तुम्हाला सांगू इच्छितो की जवळपास मध्ये 13लाच काय होईल, 13 पासून लातूर, उदगीर, अहमदपूर, उमरी, नांदेड, उमरखेड, किनवट, धाराशिव, नलदुर्ग, सोलापूर, सांगोला, जत, सांगली, कोल्हापूर, कुडाळ ह्या पट्ट्यामध्ये आजच जरा जास्त सुरुवात होईल.
हं. हं. हो, हो.
आणि त्याच्यानंतर काय होईल मग 14 पासून ते मग कुडाळ पासून इकडे शेवटचा टोक कुडाळ, कोल्हापूर, कराड, सातारा, महाबळेश्वर, महाड, पुणे, कल्याण, इगतपुरी, नाशिक आणि नंदुरबार.
हं.
मग 14 पासून मग तिकडे त्या भागात सगळीकडे सुरुवात होईल. मग पुन्हा ते जवळपास सगळीकडे पाऊस सांगायचं झालं तर मग पुन्हा ते इगतपुरी, नाशिक, येवला, येलोरा, संभाजीनगर, जालना, लोणार, पुसद, डिग्रज आणि यवतमाळ, त्याच्यानंतर तळोदा, शिरपूर, जामनेर, हरियाल, मोर्शी, यावल, बुऱ्हाणपूर, अचलपूर, वरुड, नंदुरबार, चोपडा, अकोट, तळेगाव, सावनेर, शहादा, धुळे, जळगाव, अमळनेर, एरंडोल, पाचोरा.
हं, हं.
म्हणजे जवळपास नाही सगळीकडेच हे 14 ते 17 पर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं अहिल्यानगरमध्ये जे गावं सुटलेले आहेत समजा, इकडं बालम टाकळी, लाडजवळगाव, तसं टाकळी ढोकेश्वर, राहता, शिर्डी, कोपरगाव, नेवासा, शनी शिंगणापूर, संगमनेर, हे बरेच संगमनेर हे पट्ट्यात जे गावं सुटलेले आहेत ना, त्याच्यात मात्र 14 ते 18 मध्ये ना चांगलं त्या नद्याला पाणी येईल, शेतातून पाणी वाहून निघेल, जोराचा मुसळधार पाऊस परतीचा पडणार आहे अहिल्यानगर जिल्ह्याला.
हो. हं. संगमनेर. संगमनेर. हो. हो, हो.
आणि दौंडमध्ये सुद्धा, दौंड, नगर, पुणे तिकडे देखील खूप पडणार आहे. ह्या पावसामध्ये ना जायकवाडी धरण नाशिककडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे जायकवाडीचं त्या गोदावरी नदीला पूर येणार आहे.
हं. हं.
गोदावरीचं पूर आल्या मग जायकवाडीचं पाणी सुटणार आहे. त्याच्यानंतर इकडे पुण्याकडे, मुंबईकडे खूप पाऊस पडणार आहे, अतिवृष्टी होणार आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे काय होणार आहे, उजनी धरणाला जे कॅचमेंट एरिया आहे ना, पुण्याकडूनच पाणी येतंय, तर त्या उजनीचं देखील पाणी सोडावं लागणार आहे.
हं, हं. हां.
पुण्याकडे, साताऱ्याकडे पाऊस पडल्यामुळे सांगली साताऱ्याकडे ज्या पंचगंगा, कृष्णा नद्या येतात, तर त्याला देखील पूर येणार आहे.
हं, हं.
चांगली 36-37 फुटापर्यंत पाणी पातळी जाईल त्या नद्यांची.
हो, हो.
ह्या पावसामध्ये. आणि त्याच्यानंतर इकडं आमचं दुधना धरण आहे इकडे सेलू तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यात.
हं, हं.
पण जालना जिल्हा कॅचमेंट एरिया आहे, जालन्याकडे खूप पाऊस पडणार, त्याच्यामुळे या दुधना धरणाचं पाणी आता सोडलेलं पण आणखीन जास्त सुटल.
हो. हं, हं.
त्याच्यानंतर येलदरीचं पाणी सुटल, खडकपूर्णाचं पाणी सोडलं जाईल, सिद्धेश्वरचं सुटल.
हं, हं.
कारण की ना त्या तिन्ही तळ्याचे एका म्हणजे तिन्हीचे एका खाली एक एक तळे, त्याच्यामुळे पाणी सोडावंच लागणार, तिकडे जास्त पाऊस पडणार आहे विदर्भात म्हणून.
हो, हो.
म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडेच पाऊस पडणार आहे. कर्नाटकमध्ये खूप पडणार आहे, तेलंगणात खूप पडणार आहे, आंध्रामध्ये खूप पडणार आहे, पुन्हा इकडं याच्याकडे झालं तर मध्य प्रदेशमध्ये देखील जास्त पडणार. मध्य प्रदेश लगत आपले हे ना, मध्य प्रदेशमध्ये देखील चांगला बेतूल ह्या पट्ट्यामध्ये बरेच शेतकरी आहेत, त्यांच्याकडे देखील जास्त पाऊस पडणार आहे.
हं. हो. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात हा परतीचा पाऊस पडणार आहे तर सर.
14 ते 18 आपण पहिल्यापासूनच सांगितलं ना, सगळीकडे म्हणजे दिलासा देणार आहे परतीचा पाऊस.
हो. हो आणि तुम्ही सांगितलं होतं की 11 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होईल. तर बऱ्याच दिवसा म्हणजे 2 दिवसांपासून बऱ्याच भागांमध्ये पाऊस पण झाला. तसे व्हिडिओ पण आपल्याला आलेत. आणि सर
आणि आमच्याकडे आता सध्या चालू आहे पाऊस, आता आम्हाला कालपासूनच सुरू आहे जवळपास.
हो, काल पण चांगला पाऊस झाला.
काल 4 वाजता जे सुरू झालेलं आहे तर रात्रभर पाऊस चालूच होता.
हो आणि आमच्याकडे पण होईल. आज वातावरणामध्ये चेंज पण झाला.
नाही तुमच्या इकडचा पाऊस आपण 14 ते, मग 14 ते 18 मुद्दाम काय केलेलं डेट की 14 ते 18 सगळीकडे पडणार म्हणून तीच डेट सगळ्या सांगितले.
14.
पण त्या अगोदर काय केलं होतं की 10-11ला काय होईल म्हणलं होतं, नांदेडकर इकडे पाऊस पडेल म्हणलं होतं सोलापूर जिल्ह्यात.
हो. हो. हं.
तुम्ही सोलापूरचं बघितलं असेल ना, तिकडे किती पाऊस झाला खूप.
हो, पाहिलं. हं, बऱ्याच भागांमध्ये पाऊस झालेला आहे.
रात्री सुद्धा इकडे हिंगोली वाशिमकडे मुसळधार पाऊस पडलाय.
हो. आणि सर हा जो पाऊस पडणार आहे आता आपण म्हणजे परतीचा जो पाऊस तुम्ही सांगताय तो भरपूर जबरदस्त आहे असं तुमच्या सांगण्यावरून वाटतंय. मग संपूर्ण महाराष्ट्रातील नदी नाले एक होतील का या पावसाने?
सगळीकडे हो.
हो. म्हणजे एकंदरीत ऑगस्ट मे महिन्यामध्ये पण भरपूर पाऊस झाला आपल्याला. त्यापेक्षा जास्त असेल की त्या तुलनेत असेल?
जास्त परतीचा पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडणार, मी अगोदर सांगितलं होतं.
हो.
याच्यात पुणे मुंबई तिकडे जरा जास्त पडणार, पुणे मुंबई इकडे अहिल्यानगर, त्याच्यानंतर ते
हो, हो. ज्या भागांमध्ये शेतकरी पावसाची प्रतीक्षा करत होते किंवा त्यांना पाणीच कमी होतं जसं की आमचा भाग, तर त्यामध्ये शेतकऱ्यांना आता दिलासा मिळेल म्हणजेच आनंद होईल.
दिलासा मिळणार आहे.
हो.
वाटल्यास
ठीक आहे सर, तुमचा जो अंदाज आहे तर तो एकदम परफेक्ट ठरतोय. जसं की तुम्ही सांगताय आणि शेतकरी बांधव खरं तर आतुरतेने तुमच्या अंदाजाची वाट बघत असतात की सर केव्हा अंदाज देतील. त्यामुळे नेहमीच आपल्या शेतकरी बांधवांना अंदाज देत जा.
3 पाऊस पडणार आहेत आणखी.
हो.